नवरात्रीच्या अष्टमी आणि नवमी तिथीला कन्यांना भोजन देऊन आपला 9 दिवसांचा उपवास सोडला जातो. शास्त्रानुसार नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत तुम्ही कन्यांना भोजन देऊ शकता. तसेच नवमी आणि अष्टमी तिथीलाही हे भोजन दिले जाऊ शकते. जर तुम्हाला 9 कन्या मिळाला नाही तर तुम्ही 3, 5, 7 कन्यांनाही भोजन देऊ शकतात. कन्यासोबत एक मुलालाही भोजन द्यावे असे सांगितले जाते. या मुलाला बटुक भैरव असे म्हणतात. कन्या पूजेमध्ये 9 कन्यांना देवी दुर्गेचे 9 रूपात मानले जाते. शास्त्रीय नियमानुसार कन्या पूजनासाठी 2 ते 10 वर्षाच्या कन्या असाव्यात. कन्यापूजन केल्याने सर्व प्रकारच्या दोषापासून मुक्ती मिळते असे म्हटले जाते. तसेच धनधान्याचीही प्राप्ती होते. याशिवाय देवी दुर्गाच्या कृपेने जीवनात सुख समृद्धी येते. सर्वात आधी सर्व कन्याचे पाय धुवावे, त्यानंतर त्यांना आसनावर बसून कपाळावर कुंकू लावावे, मग त्यांना भोजन द्यावे. कन्यापूजनामध्ये तुम्ही कन्यांना भेट म्हणून लाल रंगाच्या वस्तू देऊ शकतात. हा रंग देवी दुर्गाला खूप प्रिय आहे, त्यामुळे या रंगाचा वापर केल्याने खूप शुभ फळ मिळते. वस्त्राशिवाय तुम्ही त्यांना लाल रंगाची चुनरीही देऊ शकतात. तसेच भेट म्हणून एक फळ नक्कीच द्यावे. यासाठी केळी, डाळिंब, सफरचंद इत्यादी फळ देऊ शकतात. असे केल्याने देवी दुर्गाची कृपा प्राप्त होते. नवरात्रीच्या पूजेनंतर कन्यांना शृंगाराचे साहित्य द्यावे. यामध्ये लाल बांगड्या, टिकली, नेलपेंट, मेहंदी, लिपस्टिक इत्यादीचे समावेश आहे. कन्यांना शृंगाराचे सामान दिल्याने ते थेट माता राणीला अर्पण केल्यासारखे मानले जाते. कन्यांना जिरे किंवा तांदूळ कापडात बांधून द्यावे अशीही मान्यता आहे. असं केल्याने घरात सुख समृद्धी टिकून राहते. अष्टमी तिथी आणि नवमी तिथीला सकाळ ते संध्याकाळपर्यंत कन्यापूजन केले जाऊ शकते. मात्र शास्त्रानुसार दिवसाच्या सुरुवातीला म्हणजेच दुपारी 12 वाजण्यापूर्वी कन्यांना भोजन देणे सर्वात शुभ मानले जाते. त्यामुळे शक्य असल्यास दुपारी 12च्या आत कन्यापूजन पूर्ण करायचा प्रयत्न करावे. यामुळे पूजनाचे अधिक चांगले फळ मिळते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला ह्याची माहिती मिळेल. जय माता दी.